Kolhapur आतील मंगळवार पेठेत सुब्राव गवळी तालमीजवळील बोळात झोपडीवजा घरात चार माणसांचं जगताप कुटुंब राहतं. काही वर्षांपूर्वी कुटुंब प्रमुखाचं छत्र हरपलं. त्यानंतर मुलगा राजू आणि त्याच्या छोट्या भावानं कुटुंबाची जबाबदारी उचलली. एका दैनिकात ऑफिस बॉय म्हणून काम करणारा राजू एक दिवस कामावर जाताना रस्त्यातच कोसळला. त्याला अर्धांगवायूचा झटका आला आणि तो अंथरुणाला खिळला. घर खर्च आणि औषधोपचार यामुळं हे कुटुंब अक्षरशः मेटाकुटीला आलंय. त्यामुळं दानशूर Kolhapur नगरीतील तालीम संस्था आणि मंडळांनी राजू जगताप याच्या उपचाराची जबाबदारी स्वीकारण्यासाठी पुढाकार घेणं गरजेचं आहे.
Kolhapur आतील मंगळवार पेठेतील प्रॅक्टिस क्लब आणि सुबराव गवळी तालीमजवळ राजू जगताप राहतात. घरात अठरा विश्व दारिद्र्य. राजू लहान असतानाच वडील भिकाजी जगताप यांचं निधन झालं. त्यानंतर राजूची आई लक्ष्मी नंदा जगताप यांनी कुटुंबाची जबाबदारी घेतली. तर राजू जगताप हा तरुण एका दैनिकात ऑफिस बॉय म्हणून कामाला लागला. तुटपुंज्या पगारावर जगताप कुटुंबाचा उदरनिर्वाह सुरू झाला. त्यातून कसं बसं राजूच्या बहिणीचं लग्न झालं. पण राजूचं आणि त्याचा भाऊ योगेशचं शिक्षण सुटलं. अशा परिस्थितीत दोन वर्षांपूर्वी या कुटुंबावर आणखी एक संकट कोसळलं. सायकलवरून कामावर निघालेल्या राजूला कोळेकर तिकटी इथं चक्कर आली आणि त्याला अर्धांगवायूचा झटका आल्याचं निदान झालं. गेली दोन वर्ष तो अंथरुणाला खिळून आहे. त्याच्या परिस्थितीची दखल घेऊन आमदार राजेश क्षीरसागर यांनी त्याला पन्नास हजार रुपयांची मदत दिली. शाळेतील वर्गमित्रांनी एकत्र येऊन वीस हजार रुपये दिले, तर अन्य काही व्यक्ती संस्थांनी देखील मदतीचा हात दिला. आजवर मिळालेले ऐंशी ते नव्वद हजार रुपये औषधोपचारावर खर्च झालेत, तर व्यवसायासाठी जमवलेले तीन लाख रुपये दवाखान्यासाठी खर्च झाले. आता राजूला उपचारांची गरज आहे, पण पैसे नाहीत. अंथरुणाला खिळलेल्या राजू आणि त्याच्या कुटुंबाची परवड सुरू आहे. अशावेळी राजू जगतापला पुन्हा स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी समाजाच्या दातृत्वशील हातांची गरज आहे. बी न्यूजसाठी कॅमेरामन प्रथमेश कात्रजसह प्रमोद वनगुत्ते.